नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. बातमी वडूज मधून आहे. वडूज मधील भैरवनाथ यात्रा कमिटीच्या अध्यक्षपदी बाळासाहेब काळे यांची निवड. वडूज येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रा कमिटीच्या नवीन कार्यकारिणी आज जाहीर करण्यात आली. वडूज येथील ग्रामदैवत असलेल्या श्री भैरवनाथ यात्रा कमिटीची बैठक पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर भैरवनाथ मंदिर वडूज या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीत चालू वर्षाच्या यात्रेचे नियोजन करण्यासाठी नवनिर्वाचित कमिटीची स्थापना करण्यात आली. या सर्वानुमते माधवनगर रानमळा येथील युवा कार्यकर्ते बाळासाहेब रामचंद्र काळे सावकार यांची नूतन अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की वडूज नगरीचे असणारे ग्रामदैवत श्री नाथसाहेब यांची यात्रा वडूज नगरीत 12 बलुतेदार व देवाचे मानकरी मंडळी मिळून मोठ्या उत्साहाने पार पडतात. या असणाऱ्या यात्रेचा लेखाजोखा व यात्रेचे नियोजन करण्यासाठी चालत आलेल्या रूढी परंपरानुसार गुढीपाडव्याच्या व मराठी नववर्षाच्या शुभ मुहूर्तावर मंदिरामध्ये गाव स्वरूपी बैठक घेतली जाते. या बैठकीमध्ये मागील वर्षीचा यात्रेचा ताळेबंद व जमा खर्च, शिल्लक रकमेचा हिशोब मांडला जातो व येणाऱ्या यात्रेच्या कार्यकारिणीची निवड केली जाते. ही निवड सर्वानुमते केली जाते. चालू वर्षी ज्या यात्रा कमिटीच्या कार्यकारिणीमध्ये फेरबदल करत बाळासाहेब काळे अध्यक्षपदी, कार्याध्यक्षपदी आप्पासाहेब गोडसे, उपाध्यक्षपदी राहुल लोहार व निलेश करपे, सचिवपदी संजय कुंभार सर तर खजिनदारपदी सोमनाथ येवले यांची फेरनिवड करण्यात आली. उर्वरित आहे त्याच कार्यकारिणीची जी फेरनिवड करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत काळे, प्राचार्य महेश गोडसे, राजेंद्र सेठे, राजेंद्र चव्हाण, शरद काळे, विजयकुमार काळे, डॉक्टर महेश माने, परेश जाधव, शशिकांत पाटोळे, धनंजय काळे, काका बनसोडे, विजयकुमार सेठे, शशिकांत काळे, युवराज पाटील, धनाजी दुबळे, आकाश जाधव, अविनाश माने आदीसह देवाचे पुजारी सदाशिव गुरव, सचिन गुरव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. झालेल्या निवडीनंतर नागरिकांनी स्वइच्छेने यात्रेसाठी देणगी रक्कम जाहीर केली. स्त्रीच्या विवाह सोहळ्याच्या दिवशी वीर जवान शहीद सचिन काळे मित्रपरिवार सुनील शिवाजी माने व महेश माने उर्फ भैया यांच्यामार्फत महाप्रसाद देण्यात येणार असून कुस्ती मैदानाच्या दिवशी श्री नाथसाहेब फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर महेश भिकुराव माने व परिवार यांच्या वतीने मानाच्या खिरीचा प्रसाद देण्यात येणार असून या दिवशी वडूज येथील प्रसिद्ध कांदा व्यापारी मिलिंद लावंड व परिवार यांच्या वतीने महाप्रसादाचे वाटप केले जाणार असल्याची माहिती यात्रा कमिटीच्या वतीने देण्यात आली. या नूतन कार्यकारिणीचा सत्कार समारंभ नाथ मंदिराच्या प्रांगणात घेण्यात आला. यावेळी संजय लोहार, अमीन मुल्ला, डॉक्टर महेश माने, जगन्नाथ काळे, बापू ननावरे, सुभाष लोहार, हिराचंद काळे आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचे सत्कार करण्यात आले. नागरिकांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी व आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या माणदेश न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माणदेश न्यूज साठी खटाव तालुका प्रतिनिधी विक्रमसिंह काळे. धन्यवाद.
बोलतो तमाशाच्या दिवशी व्हिडिओ साहेबांच्या नावाने.
ए 2 मिनिटं भाव करते तिथे. आप्पासाहेब जावा इकडे बघा आप्पासाहेब.
काय चाललंय? 2 मिनिट.
नाथसाहेबांच्या नावाने.
ओके.
ए अरे उभं राहा की, उभं राहा की. आया का क्या अरे
पिंटू शेट येते का तुमच्या फोनमध्ये? अय भाऊ थांबा की.
सचिन ते लाव तर नाही तर इकडे दुसऱ्याकडे हातात काय मिळून.
बापे बापे इकडे बघ.
ओके.